नमस्कार मित्र हो, मी vishal maske आपले स्वागत करतो. तुम्ही जर अद्यापपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आजची वात्रटिका आहे नेता महाराष्ट्राचा. सत्य बोलणं, इमानदार वागणं. सत्य बोलणं, इमानदार वागणं, पारदर्शक वास्तव सांगणं आहे. सत्य बोलणं, इमानदार वागणं, पारदर्शक वास्तव सांगणं आहे. सरकारी चुकांना स्टेजवर घेऊन जनतेसमोर उघड टांगणं आहे. सरकारी चुकांना स्टेजवर घेऊन जनतेसमोर उघड टांगणं आहे. म्हणूनच तर आता असा नेता म्हणूनच तर आता असा नेता जनतेच्या मनात बसलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला आपला आवाज दिसलेला आहे. महाराष्ट्रातील तमाम जनतेला आपला आवाज दिसलेला आहे. सत्तेसाठी लाचार असणारांचे धाबे दणाणून गेलेले आहे. सत्तेसाठी लाचार असणारांचे धाबे दणाणून गेलेले आहेत. हुकुमशाही लबाड लाचार नेते या निर्भीड नेत्याला भिलेले आहेत. हुकुमशाही लबाड लाचार नेते या निर्भीड नेत्याला भिलेले आहेत. भूतकाळात डोकावून पाहिले तर राजकारणात जुनाट चोर आहेत. भूतकाळात डोकावून पाहिले तर राजकारणात जुनाट चोर आहेत. म्हणूनच महाराष्ट्राच्या मनातील नेता स्वाभिमानी prakash_ambedkar आहेत. म्हणूनच महाराष्ट्राच्या मनातील नेता स्वाभिमानी prakash_ambedkar आहेत. म्हणूनच तर महाराष्ट्राच्या मनातील नेता स्वाभिमानी prakash_ambedkar आहेत. स्वाभिमानी prakash_ambedkar आहेत. धन्यवाद.